अखेर महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यासाठी पालकमंत्री घोषित करण्यात आले आणि हे पालकमंत्र्याची यादी जेव्हा आपण बघतो तेव्हा अनेक मंत्र्यांनी विविध जिल्हे मागून घेतल्याचं आपल्याला दिसतं. तर काही ठिकाणी काही सहपालकमंत्री अशी पदे नियुक्त केली आहेत, परंतु बीड जिल्ह्याचं पालकमंत्री पद हे अजित पवारांच्याकडं आलं आहे. का अजित पवारांनी ते घेतलंय? का त्या अजित पवारांना जबरदस्तीनं दिलंय? का बीड जिल्ह्याचा पालकमंत्री होण्यासाठी कुणीच तयार नव्हतं? या अत्यंत महत्त्वाच्या विषयाचा शोध आम्ही घेतलाय आणि त्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, बीड जिल्हा राज्यामध्ये संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येमुळे चर्चेत आहे आणि त्यातही valmikikarad, वाल्मिक कराडांचे मित्र dhananjaymunde आणि मुंडेंपासून ते अगदी शेवटच्या अटक झालेल्या व्यक्तीपर्यंत सगळ्यांची चर्चा बीड जिल्ह्यामध्ये सुरू आहे. बीड जिल्ह्यात कशी दहशत आहे, कशी गुंडगिरी आहे, कशी मारामारी आहे, कसे खून आहेत, कसे बलात्कार आहेत, कशी लूट आहे, या विषयावर राज्यातच नाही तर देशभरामध्ये चर्चा आहे. आणि नेमक्या अशा प्रसंगी की या प्रकरणाचा शोध किंवा या प्रकरणाची अभ्यास पूर्णपणे राज्याची पोलीस यंत्रणा, राज्याचे CID, शासनानं गठीत केलेली SIT किंवा विशेष न्यायालय अशी चार पदरी तपास यंत्रणा सध्या काम करते आहे. आणि चार पदरी तपास यंत्रणा काम करत असताना महाराष्ट्रामध्ये विविध जिल्ह्यांचे पालकमंत्री घोषित करण्यात आलेले आहेत किंवा मुख्यमंत्र्यांनी तशा पद्धतीने ते घोषित केले आहेत. आणि बीड जिल्ह्याची जबाबदारी अजित पवार जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि खास करून राज्याचे अर्थमंत्री सुद्धा आहेत, यांच्याकडे बीड जिल्ह्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. अर्थात या पाठीमागं जेव्हा आपण शोध घेतो की खरंच अजित पवारांनी बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद माझ्याकडे यावं अशी विनंती मुख्यमंत्र्यांना केली होती काय, तर त्याचं उत्तर नाही असंच आहे. एकाही मंत्र्यानं महाराष्ट्रातल्या pankajamunge सहित एकाही मंत्र्यानं बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद माझ्याकडे द्या अशी मागणी केली नाही. आणि मुख्यमंत्र्यांनी ज्या चार मंत्र्यांना विचारलं, मग त्याच्यामध्ये शिवेंद्र राजे सुद्धा आहेत ना, ते लातूरचे पालकमंत्री झाले आहेत, pankajamunde यांच्याकडे विचारणा केली किंवा सातारचे शंभूराज देसाई यांना सुद्धा आपण बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारावं अशी विनंती केली. इतकंच नाही तर राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनीही ठाणे आणि बीड या दोन जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारावं, अशा पद्धतीची चर्चा मुंबईमध्ये झाली. परंतु सगळ्यांनी नकार दिलाय की बीडचं पालकमंत्रीपद आम्हाला नको आहे, अशा पद्धतीचा नकार सर्व मंत्र्यांनी दिला. आणि शेवटी मुख्यमंत्र्यांनी अजित पवारांच्या कानावर ही गोष्ट घातली की पालकमंत्र्यांचं आपली सगळी यादी तयार आहे, सामान्य प्रशासन विभागामध्ये तशा पद्धतीचं टायपिंग होऊन पत्र तयार आहेत, आदेश तयार आहे, मात्र एक जिल्हा राहिलेला आहे आणि तो जिल्हा म्हणजे बीड. आणि बीड जिल्ह्याचं काय करायचं, कारण बीड जिल्हा हा राष्ट्रवादी तुमचा तो महत्त्वाचा जिल्हा आहे किंवा dhananjaymunde हे तिथले तुमचे महत्त्वाचे मंत्री आहेत, काय करायचं, शेवटी या जिल्ह्याची जबाबदारी कोणी घ्यायला तयार नाही असं म्हटल्यानंतर अजित पवारांनी बीड जिल्ह्याची जबाबदारी स्वीकारलेली आहे की महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यामुळे मंत्री सुद्धा या जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी घ्यायला तयार नाहीत. हे किती मोठं दुर्दैव या राज्याचं आहे. आणि आता जरी अजित पवारांनी या पालकमंत्री पदाची जबाबदारी स्वीकारलेली असली तरी लोकांच्या मनामध्ये आनंद नाही किंवा लोकभावना जी बोलून दाखवली जाते किंवा लोक जे प्रतिक्रिया व्यक्त करतात या संदर्भामध्ये की लोकांना असं वाटतं की अजित पवार आल्यामुळं बीड जिल्ह्यामध्ये ची जी दहशत आहे किंवा जे आका आहेत, या आकांचे काळे धंदे आहेत की हे उखडून काढण्यामध्ये अजित पवार प्रयत्न करणार नाहीत. उलट पक्षी अजित पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आपल्या कार्यकर्त्यांना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मंत्र्यांना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना वाचवण्याचं काम त्यांच्या पालकमंत्री पदाच्या कार्यकालात करतील आणि त्यासाठी आवश्यक असणारी राज्याची जी तिजोरी आहे किंवा राज्याचा अर्थमंत्री म्हणून जी त्यांच्याकडे जबाबदारी आहे त्या अर्थखात्याचा भरपूर उपयोग करून बीड जिल्ह्यामध्ये हे प्रकरण शांत करण्यासाठी किंवा या प्रकरणाचा जो उद्रेक झालेला आहे, लोकांच्या मधून एक मोठी चळवळ उभा टाकलेली आहे, ही चळवळ थांबवण्याचा प्रयत्न करतील. इतकंच नाही तर अजित पवारांच्या बाबतीत असं बोललं चाललंय आता की sureshdhas हे जे मंत्री आहे, जे आमदार आहेत भारतीय जनता पार्टीचे, यांना सुद्धा पुढच्या 2-4 दिवसात, 8 दिवसात शांत केलं जाईल. sureshdhas यांचा आवाज आता कमी होईल. sureshdhas पूर्वीसारखे आक्रमकपणे या विषयावर म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणावर भविष्यामध्ये तुटून पडणार नाहीत, संदीप क्षीरसागर बोलणार नाहीत किंवा जी मंडळी या संदर्भामध्ये मोठ्या ताकदीने या मैदानात उतरलेली होती, ही सगळी मंडळी आता आपला जो आवाज आहे हा आवाज आता बंद करतील आणि लोकांची तोंड बंद करणे, लोकांमध्ये सुरू असलेले आंदोलन मोडून काढणे, चळवळी होऊ न देणे, उपोषण मोर्चे न होऊ देणे, ही काम आता अजित पवार आपल्या या पालकमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये बीडमध्ये येऊन करतील. अजित पवार या जिल्ह्यातली गुन्हेगारी खणून काढणार नाहीत. कारण गुन्हेगारी खणून काढायची असती तर अजित पवारांनी आपल्या मंत्र्याचा पहिल्यांदा राजीनामा घेतला असता. परंतु एवढं सगळं प्रकरण झाल्यानंतर सुद्धा अजित पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष या नात्यानं काय कारवाई करतात बीड प्रकरणावर, तर बीड जिल्ह्याची जी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची कार्यकारिणी आहे ही कार्यकारिणी तेवढी बरखास्त करतात. या कार्यकारिणी बरखास्तीमुळे या प्रकरणाला काही गती मिळणार आहे का, किंवा कार्यकारिणी बरखास्तीमुळे या जिल्ह्यातली दहशत थांबणार आहे का, या जिल्ह्यातल्या आकाचा बिमोड होणार आहे का? धनंजय मुंडेंचं नाव सातत्याने पुढे येत आहे की धनंजय मुंडेंच्या आशीर्वादामुळे हे सगळं घडतंय. त्या धनंजय मुंडेंना या सगळ्या बीड जिल्ह्याची कार्यकारिणी बरखास्त केल्यामुळं त्यांचे काही पंख छाटले जाणार आहेत का? या सर्व प्रश्नाची उत्तरं नाही, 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 नाही अशी आहेत. अजित पवारांनी आपली कार्यकारिणी बरखास्त करण्याचा केलेला प्रकार हा अत्यंत छोटा आहे, त्याला काहीही महत्त्व नाही ह्या प्रकरणामध्ये. जर अजित पवारांना खरोखरच संतोष देशमुख खून प्रकरणामध्ये न्याय करायचा होता, बीडच्या जनतेला, मस्साजोगच्या जनतेला, केज तालुक्याला किंवा संपूर्ण बीड जिल्ह्याला न्याय द्यायचा होता तर अजित पवारांनी आपल्या मंत्र्याचा पहिल्यांदा राजीनामा घ्यायला पाहिजे होता. असं न करता संपूर्ण बीड पेटला असताना, संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये असंतोष असताना, संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये गुन्हेगारीची पाळंमुळं घराघरापर्यंत या माध्यमातून पोहोचली असताना अजित पवार या जिल्ह्याचं पालकमंत्री पद स्वीकारतात. ते पालकमंत्री पद जे आहे हे तर दोन कारणामुळे त्यांनी स्वीकारलेलं असावं. कुणीही या जिल्ह्याची जबाबदारी घ्यायला तयार नव्हतं, म्हणून नाविलाजानं अजित पवारांनी ही जबाबदारी घेतली आणि आता ही जबाबदारी घेतलीच आहे तर अजित पवार या जिल्ह्यातली गुन्हेगारी संपवणार नाहीत असं लोकांचं मत आहे. अशा पद्धतीची चर्चा आता लोकांनी सुरू केलेली आहे. आणि मग देवेंद्र फडणवीसांनी या प्रकरणामध्ये एक मोठी राजकीय खेळी खेळली असंही म्हटलं जात आहे की या प्रकरणामध्ये अजित पवार यांच्याकडे पालकमंत्रीपद सोपवून या प्रकरणामध्ये आपल्या अंगावर येणारे जे काही ताशेरे आहेत या प्रकरणामधले ते ताशेरे झटकण्याचा प्रयत्न सुद्धा केलाय की बीड जाणे, dhananjaymunde जाणे, अजित पवार जाणे, राष्ट्रवादी काँग्रेस जाणे, अशा पद्धतीची भूमिका देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेली आहे का, अशी ही चर्चा आता बीड जिल्ह्यामध्ये सुरू झालेली आहे. त्यामुळं बीड जिल्ह्याचं पालकमंत्री पद जेव्हा अजित पवारांना मिळतं तेव्हा sureshdhas असं म्हणतात की आता बीड जिल्ह्यामध्ये अजित पवार हे असे व्यक्ती आहेत की त्यांना काही खोटं खपत नाही, त्यांना असं वाईट वक्त चाललेलं आवडत नाही किंवा अशा पद्धतीची कामकाज अजित पवार कधी खपवून घेणार नाहीत आणि ते आल्यामुळे या जिल्ह्यातल्या आकाचे जे काही काळे धंदे आहेत किंवा जो काही आका आहे तो उखडून टाकला जाईल किंवा समूळ नष्ट केलं जाईल या बीड जिल्ह्यातल्या या दहशतीला, असं sureshdhas म्हटले असले तरी मुळात sureshdhas यांचाच आवाज पहिल्यांदा अजित पवार बंद करतील आणि महाराष्ट्रातल्या जनतेला ते लवकरच पाहायला सुद्धा मिळेल. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये शासनाच्या चारपदरी तपास यंत्रणेचा तपास आता कुठ्या कुण्या कुण्या दिशेनं जाईल किंवा या तपास यंत्रणेवर नेमकं कुणाचं लक्ष असेल, कोणाचं वजन असेल, कोणाची दहशत असेल, अशा पद्धतीच्या अनेकविध चर्चा महाराष्ट्रामध्ये सुरू झालेल्या आहेत. खरं म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे स्वतःकडं घ्यायला हवं होतं. मुख्यमंत्री म्हणून या जिल्ह्याची जबाबदारी स्वतःवर घ्यायला हवी होती आणि जिल्ह्यामध्ये असलेला हा सगळा काळा कारभार खणून काढण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी प्रयत्न करणं गरजेचं असताना त्यांनी ते तसं केलं नाही. अजित पवारांच्यावर ही जबाबदारी टाकली. याविषयी लोकांच्या मनामध्ये आता शंका निर्माण झालेली आहे. या प्रकरणालाच भविष्यामध्ये चुकीचं वळण लागण्याची शक्यता सुद्धा आहे. संतोष देशमुख खून प्रकरणामध्ये हे आरोपी सुद्धा आता फासाच्या दोरापर्यंत जातील का नाही अशा प्रकारचा प्रश्न सुद्धा बीड जिल्ह्यातली जनता उपस्थित करत आहे. लोक जेव्हा बोलतात तेव्हा लोकांच्या बोलण्यात अर्थ असतो. एखादा व्यक्ती जेव्हा बोलतो ते व्यक्तिगत त्याचं ते विधान असतं, परंतु आम जनता जेव्हा बोलू लागते तेव्हा आम जनतेच्या मनात असलेले जे प्रश्न असतात ते प्रश्न भविष्यामध्ये उभं राहिल्या वाचून राहत नाहीत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे जेव्हा आता बीडला येतील पालकमंत्री म्हणून तेव्हा पहिल्याच पत्रकार परिषदेमध्ये त्यांच्या कामकाजाची दिशा काय असेल किंवा ते काय करू इच्छितात हे लोकांना कळेल. परंतु राजकारणातले लोक दाखवतात एक आणि त्यांना काम दुसरंच करायचं असतं. अजित पवार त्या दुसऱ्या कामासाठी बीडचे पालकमंत्री म्हणून आले आहेत का? अजित पवारांना dhananjaymunde यांना वाचवायचं आहे का? अजित पवार यांना valmikikarad यांना वाचवायचं आहे का? अजित पवार यांना या प्रकरणामध्ये दोन चार सोंगट्या मारून बाकी आपला जो सतरंज आहे, राजकीय सतरंज, हा शाबूत ठेवायचा आहे का? असे प्रश्न सध्या उपस्थित केले जात आहेत. त्यामुळं अजित पवारांचं बीड जिल्ह्याचं पालकमंत्री पद, या पालकमंत्री पदाचं स्वागत बीड जिल्ह्यामध्ये झाल्याचं अजिबात दिसून येत नाही. उलट लोकांच्या मनामध्ये एक वेगळी काळजी निर्माण झालेली आहे. लोकांना एक वेगळी चिंता वाटू लागलेली आहे की अजित पवार कदाचित बीडमधल्या या दहशतीला, दहशतीच्या आकाला आणि आकाच्या आकाला या संपूर्ण प्रकरणामधून वाचवतील काय? आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.